नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पान गळा कसा कटिंग करायचा ते बघणार आहोत. कारण नवीन शिकताना खूप मैत्रिणींना म्हणजे हे सिंपल आणि साधे गळे कटिंग करायला जमत नाही, त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे बघा. तर खूप सोप्या पद्धतीने पानगळ्याचं मी कटिंग इथे दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण इथे मी ड्राफ्टिंग पाठीमागच्या भागाचं करून घेतले आहे, जेणेकरून आपलं कमी वेळातच तुम्हाला गळा समजावा, जास्त वेळ लागू नये, जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये, त्यासाठीही मी सर्व तयारी आधीच करून घेतली आहे. तुम्हाला फक्त इथे मी सर्व मेजरमेंट दाखवणार आहे आणि मग लगेच आपण पानगळ्याचं कटिंग करून घेणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे बघा मी उंची किती घेतलेली आहे बघा. तर आपले ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिळून 14.5 इथे उंची घेतलेली आहे. तर हा 34 साईजचं माप आहे ब्लाऊज, 34 साईजचं मेजरमेंट असल्यामुळे इथे शोल्डरचं माप मी 5.25 इंच घेतलेलं आहे. जर जास्त डीपनेक असेल 10 इंचाच्या पुढे तर तुम्ही इथे 5 इंचसुद्धा शोल्डर घेऊ शकता. ही खास इथे टीप आहे. जर 10 इंचाच्या पुढे गळा असेल तर 34 साईजमध्ये तुम्ही 5 इंच शोल्डर घेतलं तरी चालणार आहे. इथे मी 5.25 इंच शोल्डर आता इथे घेतलेलं आहे आणि मुंड्याचं माप मी इथे 5.75 इंचावर टाकलेलं आहे. तर बघा छाती आपली छातीचा चौथा भाग 8.5 आणि प्लस त्यामध्ये मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर बघा आणि जो आपला मुंडा राऊंड आहे म्हणजे आपला जो मुंडा घेर आहे तो 15 इंच आहे, तर त्याचा अर्धा मुंड्याचा शेप द्यायला पाहिजे बघा. तर 7.5 इंच इथे आपलं बरोबर येत आहे. तर बघा आणि मुंड्याचा शेप किती इंचावर दिला आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. तर 1.25 इंचावर हा आपला मुंड्याचा शेप आहे. जर हा शेप तुमच्याकडून इथे कमी किंवा जास्त झाला, जर जास्त झाला तर तुमच्या इथे चुन्या पडू शकतात मुंड्यामध्ये आणि कमी झाला तर ब्लाऊज इथे खेचल्यासारखा होऊ शकतो. त्यामुळे परफेक्टच मेजरमेंट आलं पाहिजे मुंड्यामध्ये सुद्धा. तर मुंड्याचं हे जे माप आहे ते 5.75 इंचावर इथे मी घेतलेलं आहे आणि शेप हा आपण 1.25 इंचावर. हे महत्त्वाच्या टिप्स आहेत इथे, ह्यासुद्धा तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. फक्त गळ्याचंच मी दाखवत नाही, तर जे काही मेजरमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला सविस्तर इथे मी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ खूपच फायद्याचा ठरणार आहे. बरं आहे आपली 28, तर त्याचा चौथा भाग येतो 7 प्लस 1.5 1 इंच पाठीमागचा टक आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन. तर चला आता आपण गळ्याचं मार्जिन टाकून घेऊया. तर गळा रुंदी किती घेतली पाहिजे, तर बघा ही सुद्धा इथे एक महत्त्वाची टिप्स आहे. 34 साईजमध्ये गळा रुंदी किती घ्यायची. गळा रुंदी जर तुम्ही परफेक्ट टाकली तर तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. गळा रुंदीसुद्धा खूप महत्त्वाची असते कुठल्याही साईजमध्ये मेजरमेंट टाकताना, किंवा जर शोल्डर उतरत असेल, डीप नेक असेल तर गळा रुंदीसुद्धा ही परफेक्टच आली पाहिजे. तर 34 साईजमध्ये मी इथे 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. 2 इंच ही पुरेसं माप आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्त टाकलं तर तुमचा ब्लाऊज शोल्डरमधून उतरू शकतो. तर 2 इंच हे परफेक्ट इथे मेजरमेंट आहे.
तर इथे गळ्याची आपली उंची घेतलेली आहे मी इथे 10 इंच प्लस पाव इंच मी तिथे शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे, म्हणजे 10.25 इंचावर मार्जिन मी इथे मेजरमेंट टाकलं आहे. आणि खालच्या बाजूला सुद्धा 2च इंचावर मी इथे गळा रुंदी घेतली आहे आणि असा हा बॉक्स इथे सर्वात आधी आखून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट टाकले तर तुमचं गळ्याचं ड्रॉफ्टिंग अगदी सुंदर येणार आहे. बघा 2 इंच इथे मी खालच्या साईडने पण 2 इंच बॉक्स आखून घेतलेला आहे. आता इथे पान गळ्याचा शेप कसा द्यायचा, अगदी परफेक्ट म्हणजे आपण सर्व नॉर्मल हाताने सुद्धा पानगळ्याचा शेप देऊ शकतो, परंतु ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो आपल्याला ह्या बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, आपल्याकडून आपला आकार चुकतो, परफेक्ट येत नाही, त्यामुळे गळा शिवल्यानंतर एका साईडला कुठे क्रॉस वगैरे होतो, तिरकं जातो, म्हणजे कसं आहे म्हणजे त्याचा शेप बरोबरच येत नाही. तर त्यासाठी मी मेजरमेंट तुम्हाला परफेक्ट इथे दाखवणार आहेत गळ्याचा आकार देण्यासाठी. तर बघा वरच्या साईडने आपण इथे 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने सुद्धा इथे खालच्या साईडने मी इथे 2.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे बघा. आणि ही जी वरची रेषा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे आणि ह्या खालच्या रेषेपासून 1 इंच बाहेर जायचं आहे. ब्रॉड आणि काय होत असतं, जर आपण आतल्यात जर पाण्याचा गळाचा शेप दिला तर तो गळा एकदम छोटा होतो, पाठीवर एकदम छान व्यवस्थित दिसत नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हा गळा ड्रॉप करून बघा. तर आता आपण गळ्याला शेप देऊन बघूया. तर बघा इथे एक मार्किंग केलेलं आहे, इथे 1 इंचाचं बाहेर, इथे अर्धा इंच आतमध्ये. आणि बघा इथे जे आपला गळा आहे इथे बघा त्याच्या खाली सुद्धा अर्धा इंच आपण खाली मार्किंग करायचं आहे, कारण आपल्याला पानाचा आकाराचा शेप द्यायचा आहे, त्यामुळे आपला आकार व्यवस्थित यावासाठी त्यासाठी इथे जी आपण खालून जी आपली गळ्याची उंची ही घेतलेली आहे, या गळ्याच्या खाली इथे आपण अर्धा इंच खाली घेतलेला आहे. आता आपण गळ्याला पानाचा आकार देऊन घेणार आहोत बघा. तर इथे वरून शोल्डर पण सुरू करायचं आहे, अर्धा इंच हे जे इथून डायरेक्ट या 1 इंचावर आपण गळ्याचा आकार या पद्धतीने बघा तुम्ही पाहू शकता, आणि पानाचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. तर इथे आपल्याला हा गळा जोडायचा आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा पानाचा आकार आलेला आहे. या पद्धतीने नक्की करा, कारण सुरुवातीला आपल्याला हाताने गळे ड्राफ्टिंग करायला जमत नाही, त्यासाठी मी इथे सर्व व्यवस्थित मेजरमेंट तुम्हाला दाखवलेले आहे. तर चला आता आपण कटिंग करून मी तुम्हाला दाखवते. तर इथे लक्षात ठेवायचं आहे, आतमध्ये अर्धा, इथे 1 इंच आणि खाली अर्धा, तर पानाचा आकार खूप छान येतो. गळा कुठेही गळ्याचा शेप आपला बदलणार नाही शिवल्यानंतर सुद्धा.
तर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा पानाचा इथे आकार आलेला आहे, एकदम सुंदर. आणि आपण हाच आकार असा बंद साईडकडून आपण ठेवत असतो आणि छान असं हे इथे हे गळ्याचा आकार आपल्याला आला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यापुढे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी टाकत जाणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर धन्यवाद.